आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख खमंग. ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तुम्ही आमची त्या ठिकाणी जी फसवणूक केली ती फसवणूक अत्यंत खेद करणारी आहे, अत्यंत खेदाची आहे. जिल्हांतर्गत बदली संदर्भात चर्चा केली, नऊशे अठ्ठावीस शिक्षकांना तुम्ही कॉल केले, त्यांना बोलावलं एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी आणि बोलवून काय केलं, काय केलं त्यांचं बोलून त्यांना दिवसभर त्याच्यामध्ये कोंडून घातलं. गरमीने घामाघूम झालेले सगळे शिक्षक बसले होते आणि शेवटच्या क्षणाला अमके तुम्हाला संधी नाही, विकल्प फक्त प्रत्येक इतक्याच लोकांना भरायला देणार अशा पद्धतीचं तुम्ही सांगून त्यांना मागे परतवलं आणि शाळा सगळ्या ज्या दाखवल्या पाहिजे होत्या रिक्त जागा त्या सुद्धा तुम्ही अत्यंत गोपनीयपणे त्या ठिकाणी लपून ठेवल्या आणि फक्त केवळ एकशे छप्पन्न बदल्या या विकल्प नाईलाजाने शिक्षकांनी स्वीकारलेले आहेत. बरं, त्यांच्याही पदरी काय, त्यांच्याही पदरी परत निराशात आहे, त्यांना तरी विकल्प देऊन स्वीकारलेल्यांना बदल्या तुम्ही दिल्यात का? का नाही काम करत? प्रशासकीय काम तुम्हाला कार्यालयांतर्गत काम करायला कोणती बंदी आहे? आदेश देऊ नका, परंतु तयारी करून ठेवायला काय झालं? काम संपली ना आचारसंहिता. म्हणजे अशा पद्धतीने जर संपूर्ण शिक्षकांची किंवा प्राथमिक शिक्षकांची तुम्हाला अशा पद्धतीने अडवणूक करायची असेल तर अखिल अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ सिंधुदुर्ग कधीही गप्प बसणार नाही. आणि ही तुम्हाला फक्त एक सूचना आहे. आमचे मित्र फोंडके सर यांनी म्हटल्याप्रमाणे या आपत्कालीन परिस्थितीतील ऑरेंज अलर्ट मधला हा तुम्हाला प्रशासनाला दिलेला रेड अलर्ट आहे, याची जाणीव ठेवा. आणि भविष्यात याही पुढे या ठिकाणी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना, भला मी म्हणतो हे तीन महिने झाले आचारसंहिता होती म्हणून तुम्ही सुटलात, पण यानंतर विधानसभेची आचारसंहिता येण्यापूर्वी जर समजा यामध्ये बदल नाही झाला तर तुमची सुटणूक नाही, हे ध्यानात ठेवा. संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही प्रकारचा दबाव निर्माण करून शिक्षकांच्या न्यायासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, हे पुन्हा एकदा सांगतो.
अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने शिक्षकांच्या न्याय्य मागणीसाठी आज दुपारपासून जिल्हा परिषदेच्या गेटच्या समोर आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र या आंदोलनाला कोणी अधिकाऱ्यांनी भेट द्यायला आलेलं नसल्यामुळे या सर्वांनी आता जिल्हा परिषदेचा जो गेट आहे तो पूर्णपणे बंद केलेला आहे. आपल्याला दाखवू इच्छितो की त्यांनी केलेलं आंदोलन आणि खडक आंदोलन केलेलं आहे आणि त्यांनी हा रस्ता बंद करून टाकलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत आमचं ऐकून घेतलं नाही ऐकून घेतलं जात नाही तुम्ही काही नाही तोपर्यंत आम्ही रस्ता सोडणार नाही आणि कोणत्याही अधिकाऱ्याला कुठेही जाऊ देणार नाही. आपल्यासोबत या संघटनेचे काही पदाधिकारी आहेत, आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया.
साहेब, आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी संपूर्ण तालुक्यांमध्ये गटशिक्षणाधिकाऱ्यांची पदं रिक्त असताना त्या ठिकाणी विस्तार अधिकारी काम करत आहेत, बरोबर ना? विस्तार अधिकारी काम करत असताना त्या ठिकाणी अनेक प्रकारचे शिक्षकांचं सहकार्य त्यांना मिळत आहे. आज केंद्रप्रमुखाची मोठ्या प्रमाणात पदं रिक्त आहेत. आज तर जिल्ह्यामध्ये अनेक केंद्रप्रमुखाकडे तीन तीन केंद्र दिलेली आहेत. काही प्राथमिक शिक्षकांना, उपशिक्षकांना, पदवीधर शिक्षकांना केंद्रप्रमुखांचे चार्ज देऊन त्यांच्या अध्यापनाच्या कामापासून दूर लोटलं गेलेलं आहे आणि त्याचाच शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो याची जाणीवसुद्धा आपल्या प्रशासनाला नाही, ही खेदाची बाब आहे. आणि यासाठी या सर्व आंतरजिल्हा बांधवांना कार्यमुक्त करणं, बी एस सी पदवीधर शिक्षकांना नियुक्त्या देणं, आज तीनशे चोवीस पदं बी एस सी गणित विज्ञान शिक्षकाची जिल्ह्यामध्ये रिक्त आहे, तरी पण गेले काही महिने त्याची यादी तयार करून, फेर यादी करून, छाननी करून, पडताळणी करून सुद्धा प्रशासन त्या संदर्भात नियुक्त्या देण्यासाठी चालढकल करत आहे. सर्व विषयाचे पदवीधर शिक्षक, आज जो उपशिक्षक आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उपशिक्षक आज पदवी धारण केलेला आहे, काही एम एड झालेला आहे, पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे, पी एच डी केलेले आहेत आणि त्यांनी व्यावसायिक पात्रता प्रशासनाच्या परवानगीने वाढवलेली असताना सुद्धा त्याला आज वेगवेगळ्या पद्धतीने कार्यरत शिक्षकांना प्रमोशन देऊन ब्लॉक केलं जात आहे. ही अत्यंत चुकीची आणि शिक्षकांमध्ये मानसिकतेमध्ये त्यांच्या फार मोठा नाराजी, तीव्र नाराजी निर्माण करणारा विषय आहे. यासाठी अशा प्रकारचं हे होऊ नये भविष्यात, यासाठी आम्ही या ठिकाणी आग्रही आहोत. आज पावसात दोन तास भिजल्यानंतर निवाऱ्यासाठी आम्ही या समोरच्या गेटमध्ये आलेलो. कोणत्याही प्रकारे जिल्हा परिषदेवर चुकीच्या पद्धतीने आपण आंदोलन करणे किंवा बेकायदेशीर आंदोलन करणं असं नाही. लोकशाही मार्गाने आम्ही या ठिकाणी आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी या प्रशासनाला पुनश्च आग्रहाची विनंती करीत आहोत. त्यांनी येत्या दोन दिवसात आंतरजिल्हा बदली किंवा इतर जे सर्व विषय आहेत त्या विषयाचा निपटारा करण्यासाठी कालबद्ध प्रोग्राम प्रसिद्ध करावा. ऑनलाईनच्या बाबतीत आपण सांगायचं तर रात्री अपरात्री सुद्धा आम्हाला काम करण्याची पत्र येतात, परंतु शिक्षकांची अशा प्रकारची जर प्रशासकीय कामं करायची असतील तर त्या संदर्भातली पत्र का निघत नाही, हा आमचा प्रश्न आहे. साडेदहा वाजता आलेला केंद्रप्रमुखांचा हुकूम ऑनलाईन ज्यावेळी येतो तो सुद्धा आम्ही बजावतो आणि सकाळी अकराच्या आधी ज्यावेळी जर कागद देत असू तर प्रशासनाकडून एवढं असहकार आम्हाला का, या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेले आहोत. कोणत्याही प्रकारचा कायदा हातात घेऊन किंवा वेगळ्या पद्धतीने आंदोलन करून एक वेगळं वातावरण निर्माण करणं किंवा वातावरण बिघडवणं अशा प्रकारचा संघटनेचा कोणताही हेतू नाही. आमचा प्रांजळ हेतू आहे की प्रशासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्यासमोर कोणत्या कालबद्ध रीतीने पूर्ण करणार ते ठेवावं. आम्ही निश्चितपणे त्यांना यापुढे भविष्यात चांगल्या प्रकारचं सह सहकार्य करू. न पेक्षा प्रशासन आणि शिक्षक वर्ग याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची दुही निर्माण होईल आणि त्याचे परिणाम प्रशासनाला या ठिकाणी भोगावे लागेल असं मी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने जाहीरपणे सांगतो. धन्यवाद. याबाबत प्रशासनाने आपली जी भूमिका आहे ती निश्चितपणे सांगावी. आम्ही त्याबाबत कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट करणार नाही, कारण त्या संदर्भातले कोणतेही लेखी आदेश प्रशासनाने आम्हाला न कळवता व्हॉट्सॲपद्वारे शिक्षकांना बोलवलं आणि एकवीस मे रोजी संपूर्ण नऊशे अठ्ठावीस शिक्षकांची या ठिकाणी जी कुचंबना केली ती अत्यंत वाईट स्थिती आहे. आणि त्या संदर्भात प्रशासन जर आपली बाजू बदलत असेल तर त्या संदर्भात आम्ही कोणतंही स्टेटमेंट करू शकत नाही. आमची एक सरळ मागणी आहे की ज्या नऊशे अठ्ठावीस शिक्षकांनी बदलीची संधी इच्छुक बदली होते त्या प्रत्येक बदली इच्छुकाला प्रशासनाने विकल्प भरण्याची संधी दिली पाहिजे. त्याला शाळा मिळेल, सोयीची असेल तर तो घेईल, न पेक्षा नाही तो त्याचं ठरवेल, परंतु विकल्प भरण्याची संधी द्यावी. ऑनलाईनचे चुकीचे नियम लावून किंवा शाळा ब्लॉक करून त्याला जर त्याच्या बदलीपासून वंचित ठेवलं असेल तर याबद्दल आम्ही नाराज आहोत.
तुम्ही आता गेटवर जे उभे आहात ते अधिकाऱ्यांना बाहेर सोडणार की सोडणार नाही?
आम्ही कोणत्याही प्रकारची अडवणूक करणार नाही, कोणत्याही प्रकारचा कायदा हातात घेणार नाही. पावसाळ्याच्या दिवसात दोन अडीच तास सगळे शिक्षक बांधव त्या ठिकाणी भिजत असूनही प्रशासनाने कोणतीही दाद घेतली नाही. आज अशी स्थिती झाली की त्या ठिकाणी आम्हाला बसणंही शक्य झालं नाही. त्यामुळे आम्ही या सावलीच्या ठिकाणी इथे उभे आहोत. आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन देणार आहोत. कोणत्याही प्रकारच्या इथे घोषणा किंवा इतर कोणत्याही प्रकारचं आम्ही करणार नाही, कारण प्राथ- शिक्षक म्हणून जे काही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे त्याचं संपूर्ण पालन आम्ही करत आहोत.
लोकशाहीच्या मार्गाने प्रशासनाने आंदोलकांना भेट देणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
पण त्यांची तर हे होते संघटनेचे अध्यक्ष कोरगावकर.
येते. Okay, thank you.
नवमाणेश्वर कोकणसादसाठी सिंधुदुर्ग.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.